नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारची मोठी घोषणा, 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मिळणार खास सुविधा. सरकारने ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण आणि दूरगामी निर्णय घेत नवी योजना जाहीर केली आहे. ही योजना 2025पासून संपूर्ण देशात लागू होणार आहे. या कार्डद्वारे ज्येष्ठांना एकूण 7 महत्त्वाच्या सुविधा मिळणार आहेत. चला तर पाहूयात काय आहेत त्या खास सुविधा. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. ज्येष्ठ नागरिकांना मिळणार मोफत ओळखपत्र. या योजनेअंतर्गत सर्व पात्र ज्येष्ठ नागरिकांना सरकारकडून मोफत कार्ड मिळणार आहे. या कार्डच्या आधारे सरकारी रुग्णालये, शासकीय कार्यालये आणि विविध योजनांचा लाभ घेणे अधिक सोपे होणार आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक पेन्शनचा आधार देखील मिळणार आहे. अल्प उत्पन्न गटातील आणि दारिद्र्य रेषेखालील वृद्ध नागरिकांसाठी सरकारने विशेष मासिक पेन्शन योजना जाहीर केली आहे. पात्र लाभार्थ्यांना दरमहा 3500 पर्यंतची पेन्शन थेट बँक खात्यात जमा केली जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना बचत योजनांचा देखील लाभ मिळणार आहे. ज्येष्ठांसाठी सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय असलेल्या सिनियर सिटीझन सेव्हिंग स्कीममध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. या योजनेवरील व्याजदर 8.2% असून गुंतवणुकीची कमाल मर्यादा 30 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. दर तिमाहीला व्याज थेट खात्यात जमा होणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्मान भारत व टेलिमेडिसिन सुविधा. आरोग्य क्षेत्रात ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष लक्ष देण्यात आले आहे. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत मोफत आरोग्य तपासणी तसेच मोबाईल मेडिकल युनिट्सद्वारे उपचार दिले जाणार आहेत. टेलिमेडिसिन सुविधेमुळे वृद्ध नागरिक घरबसल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांना प्रवासातही सवलत मिळत असते. रेल्वे, ST बस आणि काही विमानसेवांमध्ये ज्येष्ठ नागरिकांना तिकीट दरात सवलत दिली जाते. धार्मिक यात्रांसाठी अनेक राज्यांमध्ये कमी दरात किंवा मोफत प्रवासाची सुविधाही उपलब्ध करण्यात आली आहे. बँकिंग व शासकीय कार्यालयांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र काउंटर तसेच शासकीय कार्यालयांमध्ये प्राधान्य सेवा देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर कायदेशीर अडचणींसाठी मोफत कायदेशीर सल्ला देखील देण्यात येणार आहे.